तुम्ही जर का उपवासासाठी एक नवीन पदार्थ शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मुख्यतः केळीपासून म्हणजेच कच्च्या केळीपासून हा पदार्थ बनवला जातो. कच्च्या केळीचे बारीक बारीक तुकडे करून कडक उन्हात वाळवले जातात आणि हे तुकडे अशा पद्धतीने वर्षभर साठवले जातात आणि उपवासाच्या दिवशी ते मिक्सरमधून बारीक करून त्याचे पीठ केले जाते. तर या तुकड्यांना गंडोऱ्या म्हणतात. हे कोणाकोणाला माहिती आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी दोन वाटी गंडोऱ्या घेतलेल्या आहेत, म्हणजेच केळीचे तुकडे घेतलेले आहेत. ते मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. त्याचबरोबर त्यात जिरं जिरं सुद्धा टाकायचं आहे. तुम्ही जर का उपवासाला जिरं खात नसाल तर जिरं तुम्ही स्किप करू शकता. आणि मग हे हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. त्यानंतर हे सगळं पावडर एका बाउलमध्ये आपल्याला ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी ही पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्यानंतर यात लाल तिखट आणि दोन मोठे चमचे साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. त्याच प त्याचबरोबर यामध्ये आपल्याला उपवासाचं सेंधव मीठही ॲड करायचं आहे. त्यानंतर हे कोरडे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. यात मी कच्चा बटाटा घालत आहे. तुम्हाला जर का बटाटा उकडून ॲड करायचा असेल तर तुम्ही तसाही टाकू शकता, पण मी हा कच्चा बटाटाच यामध्ये ॲड करत आहे. कच्च्या बटाट्याला भरपूर पाणी असतं, त्यामध्येच हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळायचं आहे आणि यात थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून याचा मस्त असा मऊ गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी किती चांगल्या पद्धतीने याचा गोळा मळलेला आहे. आणि हा गोळा आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. त्याला मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल घाल, तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. पाच ते दहा मिनिटांनंतर मी गॅसवरती एक तावा ठेवलेला आहे. तो तावा गरम हो झाल्यानंतर आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं आपल्याला हे पीठ असं मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या पोळ्या एकदम मऊ होतील. मी ह्या भाकरी किंवा पोळ्या लाटून करणार आहे. तुम्ही याला भाकरीसारखं किंवा थापूनही करू शकता. तर मी यासाठी असा एक छोटासा गोळा घेतला आहे आणि हा गोळा हा गोळा साबुदाण्याच्या पिठामध्ये मस्तपैकी घोळून घ्यायचा आहे. घोळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने याच्या छोट्या छोट्या पोळ्या करत आहे. पोळ्याऐवजी तुम्ही भाकरीही करू शकता. आणि त्यानंतर ह्या भाकरी आपल्याला गॅसवरती तूप लावून किंवा तेल लावून शेकायच्या आहेत. अशा पद्धतीने केळीच्या एकदम छान आणि खुसखुशीत भाकरी तयार होतात. याला तुम्ही भाकरी किंवा पोळी असंही म्हणू शकतात. खायला खूप छान लागतात आणि चवीलाही खूप सुरेख होतात. आता तुम्ही म्हणाल या भाकरी खायच्या कशासोबत, तर या भाकरी तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता. त्याचबरोबर मी उपवासासाठी लागणारा ठेचा कसा बनवायचा याचीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला भाजलेले शेंगदाणे, भाजलेल्या हिरव्या मिरच्या ठे खलबत्त्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्यात जिरं आणि उपवासाचं मीठ टाकायचं आहे. तुम्ही जर जिरं खात नसाल तर जिरं तुम्ही स्किप करू शकता. हे टाकून आपल्याला याचा ठेचा बनवायचा आहे. हा ठेचाही खूप छान लागतो या भाकरीसोबत आणि याचा असा मस्त आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. ह्या ठेच्यासोबत ही केळीची भाकर खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा की ही केळीची भाकरी तुम्ही तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.